लोणार शहर हे जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ असून जवळपास 50,000 वर्षापूर्वी उल्का पडल्यामुळे या ठिकाणी खाऱ्या पाण्याचे सरोवर तयार झालेले आहे. पण मागील काही दिवसापासून जर आपण बघताय की या सरोवरातील पाण्याची पातळी दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि ती पाणी पातळी इतकी वाढत चालली आहे की ती आता जवळपास 15 फुटापर्यंत वाढलेली आहे आणि हा सरोवरासाठी आणि निसर्गप्रेमीसाठी एक धोका आहे. तरी मी शासनाला विनंती करतो की कृपया आपण या गोष्टीची गांभीर्याने दखल घेऊन या सरोवरातील पाणी पातळी कशी कमी करता येईल, त्याविषयी काय उपाययोजना करता येईल, या विषयात लक्ष घालणे गरजेचे आहे. आता या बाबतीत आपण बघतोय की पातळीत का वाढ होते, तर एक अंदाज असा आहे की लोणार सरोवराच्या बाजूला एक पाझर तलाव आहे, तिथूनही पाणी झिरपत असेल आणि त्यामुळेही पाणी पातळीत वाढ होत असेल. आणि पावसाळ्यामध्ये जो पाऊस होतो, तिथे उंच डोंगराळ भाग असल्यामुळे जे पाणी पडतो, जो पावसाचं पाणी पडतंय ते सर्व वाहून तलावामध्ये जातं आणि मग शहरातील जे सांडपाणी आहे ते देखील तलावामध्ये येतं. अशा अनेक प्रकारचे पाणी येऊन फार मोठ्या प्रमाणात पाणी तलावामध्ये जमा होतं आणि त्यामुळे कदाचित या तलावाची पाण्याची पातळी वाढली असेल. तर हा एक संशोधनाचा विषय आहे. शासनाने यात विशेष लक्ष घालून वैज्ञानिकाद्वारे एखादी टीम तयार करून त्याचं संशोधन करून हे पाणी कशामुळे वाढलं, ते पाणी कुठून येतंय, का येतंय, या गोष्टीची उपाययोजना काय करता येईल, या गोष्टीची दखल घेणे गरजेचं आहे. मी शासनाला अशी विनंती करतोय की आता यावर लक्ष देणं विशेष गरजेचं झालेलं आहे, कारण पाण्याच्या पातळीमध्ये जवळपास 15 फुटापर्यंत वाढ झालेली आहे आणि असंच जर राहिलं तर सरोवरामध्ये असणारे अनेक पुरातन मंदिरे आहेत, कमलजा मातेचं मंदिर आहे, कमलजा मातेच्या मंदिरापर्यंत जवळपास देवीच्या मूर्तीपर्यंत आज रोजी पाणी आलेले आहे आणि असाच जर पाण्याचा फ्लो राहिला, असाच जर पाण्याची पातळी दिवसेंदिवस वाढ होत राहिली तर ही जर हजारो वर्षापासून असणारी पुरातन मंदिरे आहेत ही नेस्तनाबूत होतील, हे इतिहास जमा होतील. तरी या गोष्टीची दखल घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आपण बघताय लोणार शहर एक जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असल्यामुळे इथं पर्यटक येणाऱ्या पर्यटकांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. पर्यटक येतात, त्यांच्यासोबत मग थोडासा कचरा होणं असेल, त्याचं तलावाच्या आजूबाजूला जे अवैध बांधकाम असतील, त्यामुळे बऱ्याच प्रमाणात याला नैसर्गिक धोका निर्माण होत आहे. तरी मी शासनाला अशी विनंती करतो की या गोष्टीचा सर्व विचार करून एखादी समिती नेमून योग्य ती कारवाई ताबडतोब करण्यात यावी. दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की लोणार विकास आराखडा लोणार शहरासाठी या सरोवरासाठी मंजूर झालेला आहे. पण आपण बघताय की लोणार विकास आराखड्याच्या कामापेक्षा बैठकावरच जास्त खर्च होत आहे. कित्येक बैठका झाल्या, कमिशनरपासून कलेक्टरपासून कित्येक वेळा या ठिकाणी आले, मिटिंगा झाल्या, अंमलबजावणी झाली, पण कामाच्या बाबतीत पाहिजे तेवढा स्पीड किंवा पाहिजे तेवढ्या प्रमाणात जी आवश्यक कामे आहेत ती मार्गी लागलेली नाहीत. तरी माझी शासनाला विनंती आहे की ज्यामुळे सरोवराला धोका निर्माण होईल, सरोवराची पाणी पातळी वाढणार नाही, या उपाययोजना पहिल्या करणे गरजेचे आहे आणि त्या हेतूने त्या दृष्टीने शासनाने योग्य ती कारवाई करावी असे मी आवाहन करतो आणि शासनाला विनंती करतो. धन्यवाद.